Challenge. Challenge. Presenting Hero Xtreme 125R. Challenge the Extreme.
ते सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्यासाठी तुम्ही आलेला आहात, आमच्यासाठी आलेला नाही आहात. तुम्ही आलात हे मातोश्रीसाठी आलेला आहात, आदित्य साहेबांसाठी आलात, उद्धव साहेबांसाठी तुम्ही आलेला आहात, हे मला ज्ञात आहे. नाही व्यासपीठावर कुणावरसाठी तुम्ही आलेला नाही आहात. मागच्या वेळी इथं असाच एक भ्रमाचा भोपळा एका व्यक्तीचा फुटला की ही माझी प्रॉपर्टी असं समजत होता, त्याला समजली प्रॉपर्टी आपली नाही, प्रॉपर्टी मातोश्रीची आहे, हे मला ज्ञात आहे. त्यामुळे जे काय व्हायचंय सुरेशराव, जे काय करायचं आपल्याला ते सगळ्यांना मिळून करायचं, आपल्याला सगळ्यांना मिळून ही निवडणूक जिंकायची आपल्याला. बाणारी डिवाइड अँड रूल पॉलिसी आतापर्यंत आपल्यावर ह्या कोल्हापुरात अनेक ठिकाणी झालेली आहे, अनेक ठिकाणी झालेली आहे, ती आता होऊ द्यायची नाहीये. आणि त्याला जर करायचं असेल आपल्याला एक ताकद निर्माण करायचं तर जे जे कोणी इच्छुक आहेत त्यांनी एकामेकाशी विश्वासानं तुम्हाला आम्हाला घेऊन पुढे गेलं तर आपल्याला ह्याचा फायदा होणार तर होणार नाही आहे, हे सुद्धा तितकंच खरं आहे. म्हणून एक उपनेता म्हणून, एक जिल्हा प्रमुख म्हणून मला असं अपेक्षा आहे, जी या व्यासपीठावर सगळ्यांची अपेक्षा, जी तुमची अपेक्षा आहे की नाही, उत्तरला एकच उत्तर, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची मशाल, एकच उत्तर. उमेदवार कोण, कोण देणार उमेदवार हे उद्धव बाळासाहेब ठाकरे ठरवतील. आणि मग काही बरं झालं, पत्रकार बंधू इथं आहेत, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी इथं आहेत, जे जीवाचं रान आतापर्यंत करतायत आणि काय स्वप्न बघतायत की नाही या 10 विधानसभा मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे जे सांगतील, महाविकास आघाडी उमेदवार जे देतील, ते 10 विधानसभामध्ये हे उमेदवार आपण विजयी करण्यासाठी जो आदेश आहे त्या आदेशाचं पालन करून जे महायुतीने आपल्याला फसवलेलं आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंना फसवलं आहे, मातोश्री गद्दार केलाय, तुमच्या आमचे गद्दार केलाय, त्यांना धडा शिकवायचा असेल तर तुमच्या आमच्यातली कुरबुरी सगळ्यांनी आजपासून संपवायची आहे. ही सगळ्यांनी व्यासपीठाच्या लोकांनी शपथ खाल्ली पाहिजे आणि तुम्ही सुद्धा शपथ खाल्ली पाहिजे असे माझं मत आहे. होय, मी सुद्धा अनेक वर्ष या पक्षात काम करतो, अत्यंत शिस्तीने मी काम करत असतो.
जरा सुद्धा चूक मी करत नाही, झाल्यातच लगेच फोन करून सांगतो नाही मी चुकलेलो आहे. प्रेम तुमचा मला मुद्दा, रवी किरण तुमचा मुद्दा मला खोडायचा नाही, पण दुरुस्ती मला नक्की करायची आहे आपल्याला. अभिजित बुकशेटचं आपण नाव घेतलं की तुमचं नाव नव्हतं. आतापर्यंत पत्र काढले आपण की कुठल्याही आंदोलनाचं, कुठल्याही निवेदनाचं तर दोन जिल्हा प्रमुख, उपनेता, शहर प्रमुख आपले सुनीलजी मोदी आणि आपलं नाव तिथं आहे असे सह्याचे मला अनेक पत्र माझ्याकडे आहेत. परवाच आपली सही का नव्हती तर आपल्याला थोडं दुरुस्त करायचं. मी तुम्हाला म्हणलं ना, मुद्दा खोडायचा नाही मला, आपण दुरुस्त करून पुढे जायचंय. आपण जो कार्यक्रम उद्या जाहीर केलेला आहे तो व्यासपीठावर कुणालाही माहित नव्हता. मी एक उपनेता आहे, मी जिल्हा प्रमुख आहे, कुठं शिस्त बिघडायला नको म्हणून आम्ही तुम्हाला न कल्पना देता आम्ही ते पत्र काढलेले, हे क्लिअर असू दे. कारण आम्हालाच कार्यक्रम माहित नाही तुम्ही काय करणार आहे ते, तर आम्ही तर कसं तुम्हाला सांगा की आम्ही काय कार्यक्रम करणार आहे. हे सगळं आज संपून दे, हे सगळे विषय संपू दे आज आपल्याला. म्हणून मी तुम्हाला क्लिअर केलं. त्यात अभिजित चूक नव्हती, त्यात विजय देवनी सही आहे, माझी सही आहे, आमच्या सुनील मोदीची सही आहे. प्रतिज्ञा उत्तर मी लगेच फोन करून ताई तुम्हाला सांगितलं होतं की उद्याचा मेळावा आपल्या शाहू स्मारकला आहे, तो ह्या उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये मशाल चिन्हावरचा आमदार निवडून झाला पाहिजे, भले कुणी असून दे, 5-6 इच्छुक आहेत, त्याचा कुणी जरी असला तर सगळ्यांसमोर प्रामाणिकपणे सांगतो मी, अनेक जणांनी शपथा घेतल्या, मला तर मिळालंच पाहिजे असा माझा दावा आहे, कारण मी आतापर्यंत एवढ्या वर्ष काम करतोय. माझी इच्छा आहे, प्रत्येकाची इच्छा असते, पण इच्छा व्यक्त करायची पद्धत प्रत्येकाची वेगळी असते. विनायक राऊत साहेब आले होते, त्यावेळी सगळ्यांनी आपली इच्छा व्यक्त केली. एका दिलाने सर्किट हाऊसला आपण सांगितलं सुनील मोदीजी की आम्ही एवढे एवढे इच्छुक उमेदवार आहोत, उद्धव बाळासाहेब ठाकरे जो निर्णय देतील तो आम्हाला मान्य आहे. भास्कर जाधव साहेब आले तेव्हा आम्ही सांगितलं की कुणीही दिलं तर चालेल, परंतु की इथं आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरेंची मशालच इथं तेवायची आहे. आम्हाला ज्या गद्दाराने आमची गद्दारी केली आहे त्याला काय तर घरी बसवण्यासाठी शिवसैनिक सज्ज आहेत हे दाखवून देण्यासाठी आपल्याला इथं मशालच पाहिजे आपल्याला. तुम्ही आम्ही कमी नाही आहे, आपण कमी समजू नका. मग अनेक वक्त्यांनी तुम्हाला उल्लेख केला की आपल्या जीवावर अनेक आमदार झालेत, आपल्या जीवावर अनेक जण खासदार झालेले आहेत आपल्या जीवावर. रे बा, काय चुकतोय का मी? साळुंके, सुरेश, आपल्या जीवावर. आणि नंतर मग काही कोणतं मनाला मान्य आहे की आम्ही जायचं कसं, कुणाला काम घेऊन जायचं. तेव्हा मी नक्की सांगेन, जर तुमचं कुठं काम जर महाविकास आघाडीचे छत्रपती शाहूरायांकडे काम असेल तर नक्की तुम्ही आम्हाला सांगा, तिथपर्यंत काम पोहोचवायचे काम ह्या व्यासपीठ आहे. कारण निवडून आणण्यात खरी ताकद जी होती ते उद्धव बाळासाहेब ठाकरे दिली शिवसैनिकांची आहे. ह्या शिवसैनिकांची आहे. जीवाचं रान केलं सगळ्यांनी, अंगावर घेतलं विरोधकांना, कुणी घेतलं, आपण घेतलं.
पुढे माझं काय होईल, तुझं काय होईल, तुला पण अडचण आलं, ह्याचा आपण कधी विचार करत नाहीये. म्हणून भास्कर जाधव साहेब म्हणतात कायम, अरे तुम्ही वेडे सैनिक आहात तुम्ही. भास्कर जाधव साहेबांचं मला पटलं, काल सांगितलं, अनेक वेळा आमचे सांगतायत ते, तुम्ही राजकारण करत नाही. आमचा तान्या अनेक वर्षापासून सांगते मला, आपण काय वीर दौडले सात, ते आपल्या डोक्यात असते की नाही ह्याने आम्हाला फसवलंय, याला गाळात याला संपवायचे आपल्या डोक्यात असते आपल्याला. परंतु त्याबरोबर कुणाचा फायदा होतोय, आपला किती फायदा होतोय, आपल्या पक्षाचे नगरसेवक किती येणार निवडून, आमदार किती येणार, खासदार किती येणार, ह्याचा सुद्धा विचार प्रत्येकाने करणं अत्यंत गरजेचं आहे. त्या पद्धतीने आपल्याला जायला पाहिजे नाही. परंतु शिवसैनिक हा शिवसैनिक असतो, लढ म्हटला लढणारच, त्याचा पुढचा माझा विचार करत नाही. आम्हाला खरोखर तुमच्या सगळ्यांचा मला अभिमान आहे, कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिवसैनिकाचा अभिमान आहे. सत्ता असू दे, सत्ता नसू दे, 40 फुटले, 13 फुटले, 14 फुटले, पण माझा ह्या कोल्हापूर जिल्ह्यातील शिवसैनिक फुटला नाही. आणि म्हणून मग सांगितलं, तुम्हाला कोणी गृहीत धरून न करता हे तुम्ही मातोश्रीसाठी करताय, उद्धव साहेबांसाठी करताय. काय तर उद्धव साहेबांना वाटलं असेल, राहुल काय वाटलं असेल मोठ्या साहेबांना, आदित्य साहेबांना, ज्यांची लायकी नव्हती त्यांना आमदार केलं, ज्यांना लायकी होती मंत्री झाले, योग्यता नसताना त्यांना मोठी पदं मिळाली. आणि अशा वेळी अचानक ते आजारी असताना तुम्ही त्यांचा गैरफायदा घेऊन तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही सगळ्यांना सोडून गेला. आणि उद्धव साहेबांना आम्ही काय सांगायचं, आमच्यात कुरबुरे आहेत, आमच्यात वाद आहेत, अशानं पक्षाला नुकसान होईल आणि या उमेदवाराची सुद्धा नुकसान होईल. प्रत्येकाने जे जे इच्छुक आहेत त्यांनी लक्ष ठेवणं गरजेचं आहे की नुकसान न व्हायचं असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे जो उमेदवार देतील, मी सुद्धा आज सगळ्यांसमोर सांगतो, सगळ्यांनी सांगितलेलं आहे, सगळ्यांनी प्रामाणिकपणे ऐकलेलं आहे शिवसैनिकांनी, होय sanajaypawar इच्छुक आहे आमदार व्हायचं, मला का स्वप्न पडू नये, एवढ्या वर्ष काम केले, चढ उतार आयुष्यातले बघितले त्या 35-36 वर्षामध्ये, काय एसके बरोबर आहे का सुरेश, बघितलेले आहेत, चटके सोसलेले आहेत, जवळ आलेल्या संध्या जवळ गेल्या आहेत माझ्या, पण नाही, आत्ता आणि शेवटच्या क्षणापर्यंत मातोश्रीशी प्रामाणिक राहणार हे मी शपथ कधीच घेतलेली आहे. मला कुठला शिक्का नको आहे गद्दारीचा, कपाळावर नको आणि पाठीवर पण नको. मेल्यानंतर सुद्धा शेख सर लोकांनी म्हणता का म्हणे गद्दाराची प्रेतयात्रा निघाल्या म्हणून, गद्दाराला जाळलं म्हणून, का तिथं गद्दारी शिक्का जाणार आहे कपाळावरचा आणि पाठीवरचा पण, तर मी घेतलं नाही आणि घेणार पण नाही अजिबात. त्याच पद्धतीने सगळ्यांनी शपथ खाल्ली, मला बरं वाटलं आज की उद्धव साहेब जो निर्णय देतील तो आम्ही प्रामाणिकपणे मान्य करू राजाभाऊ. आणि खरंच त्यावेळी सुद्धा सुनील मोदींना बाजूला करून जर मला जर समजा उद्धव साहेबांनी सांगितलं संजय थांब, तर हा संजय थांबायला तयार आहे. त्यावेळी हा sanajaypawar त्या पक्षाच्या उमेदवाराचा तो उमेदवार ह्या उत्तर मतदारसंघात मशाल चिन्हावर निवडून आला पाहिजे, ह्या जीवाचं रान करून त्याचा तो प्रचार प्रमुख म्हणून संजय मारुतीराव पवार उपनेता जिल्हा प्रमुख मी असेल.
ही लालच पाहिजे आपली प्रत्येकाची. कारण का शत्रू मोठा आहे, सगळीकडे मोठा आहे शत्रू. तुमच्या आमच्यातला कुरबुरी, तुमच्या आमचा द्वेष बाजूला ठेवलं पाहिजे आणि मग पुढे जाऊन आपल्याला काम करायचंय. होय, कार्यपद्धती प्रत्येक वेगळ्या असते, प्रत्येकाला इच्छा असतात, प्रत्येकाला स्वप्न सगळ्यांना असतात, सगळ्यांना इच्छा आहेत. अजून विशाला स्वप्न पडलेलं नाही, विशाला पण पडणार लवकर, पण विशाली पहिला महापालिका होऊन दे. आणि अवधूत तुम्ही बोलला काय चुकीचं नाही आहे, राजेंद्र कुणाची चुकी नाही आहे. प्रत्येकाला वाटतं मी नगरसेवक झालं पाहिजे, मी सरपंच झालं पाहिजे, मी आमदार झालो, का वाटू नये? प्रत्येकाची इच्छा आणि प्रत्येकाचा अधिकार आहेच. परंतु कुठंतरी उद्धव साहेबांना त्रास होईल, मातोश्रीपर्यंत त्याच्या वेदना होतील. आपल्याला ह्या कुरबुडीचा, कुरबुडी नाही आहे म्हणतोय, अजिबात नाही आहे, अजिबात नाही आहे, मान्य आहे का सगळ्यांना? अजिबात इथं कुठं काय नाही मान्य आम्ही करेन, परंतु कुठेही ह्याचा गैरफायदा आपल्यातील महायुतीतील लोक घेऊ नये हे दक्षता प्रत्येक शिवसेने प्रत्येक पद्धतीने थांबणं गरजेचं आहे. नाही तर भविष्यात तुमचं आमचं नुकसान एकदा झालं की परत तुम्हाला सांगतो आपण उभा राहू शकत नाही. हीच वेळ आहे, आत्ता नाही तर कधी करी नाही, डुआर नाही करा किंवा मरा, ह्या पद्धतीने ताण्या अंगड्या आपल्या पुढे जायला लागेल, एवढं मला सांगायचं. आणि मगाशी सांगितलं माझ्या शब्दात बदल नाही. द्या उमेदवारी, आनंदाने निवडून येणार, 100% तुमच्या जीवावर निवडून येणार. उद्धव साहेबांच्या आशीर्वाद, मोठ्या साहेबांच्या आशीर्वाद, या सगळ्यांच्या आशीर्वाद मी निवडून येणार. दिली तर भेटतात बाजीराव, नाही तरी भेटतात. कारण आम्हाला उमेदवारीपेक्षा, आमदार खासदारापेक्षा मला उद्धव साहेबांना त्याच मातोश्रीवरनं परत वर्षावर मुख्यमंत्री म्हणून जाताना मला बघायचंय. होय, बघायचंय मला. कशा पद्धतीने उद्धव साहेब आले होते वर्षावर मातोश्रीवर, तुम्ही बघितलंय, विसरलात? शिवसैनिक कधी विसरू शकणार नाहीये, या महाराष्ट्राची जनता कधी विसरू शकणार नाहीये. आणि त्यासाठी मी त्याग करायला आता पण तयार आहे. परंतु प्रामाणिकपणे जर मला मिळाली तर सगळ्यांनी प्रामाणिकपणे ह्या संजय पवारच्या मागे राहिलं पाहिजे, हे सुद्धा सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, हे सुद्धा सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. कारण मग काही सांगितलं देवले दादांनी, श्वास, होय, उत्तर दादा श्वास आपला आहे, खरंच उत्तर आपला श्वास आहे. शिवसेना प्रमुखांचं ह्या कोल्हापूर मतदारसंघावर प्रचंड प्रेम आहे. मग काही सगळ्यांनी रिपीट केलं, मी परत रिपीट करणार वेळ खूप झाला, तुम्ही बरं उभारलाय, परंतु मगाच्या शब्दात बदल नाही. तिथं आपल्याला ही उमेदवारी उद्धव साहेबांपर्यंत मी आतापर्यंत बऱ्याच वेळा मी व्यासपीठावर मी आज क्लिअर करतो, अनेक वेळा उद्धव साहेबांपर्यंत मी माझा निरोप पोहोचवायचं काम सुनीलजी मोदी दादा आम्ही केलेलं आहे की हा मतदारसंघ, साहेब माझी विनंती आहे, सगळ्यांची इच्छा आहे की उत्तर मतदारसंघ आपल्याला मिळाला पाहिजे. मी 4-8 दिवसांनी उद्धव साहेबांनी मी कॉन्टॅक्टमध्ये कायम करतोय, मी वरिष्ठ नेत्यांना सांगतोय मी परंतु आपल्याला आपल्या पद्धतीचा विचार करून आपला गैरफायदा, आपला ह्या एकंदरीत होय ठीक आहे की आपण कशा पद्धतीने उमेदवारी मागायची, का मागायची, कुणाने मागायची, हे सगळं गैर आहे. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्यातला ह्या काही गोष्टींचा गैरफायदा महायुतीच्या लोकांनी घेऊ नये ही काळजी घ्या. महाविकास आघाडीचे 10 ठिकाणी उमेदवार कसे विजयी होतील हे बघूया आपण. उद्धव साहेब मोठे झाले, शिवसेना मोठी झाली का तुम्ही आम्ही मोठं होणार हे विसरू नका. परंतु एक जर चूक जर कुणी केली तर बाकी परत तुम्हाला आम्हाला लवकर संधी कुठेही कुणाला मिळणार नाही, हे बाकी सगळ्यांनी लक्षात ठेवा. आपल्याला त्रास आहे, आम्ही तुम्हाला त्रास देतोय. होय, बीएलए झालेत का? हो, देतोय त्रास आम्ही. सभासद नोंदणी केली का? ती सुद्धा प्रत्येकाने कुंडली ठेवलेली आहे. किती सभासद नोंदणी केली, किती बीएलए केले, सगळ्यांनी मिळून काम केलं म्हणून बऱ्यापैकी झालेत सगळे. आता ज्यांनी कुणी केले ते करा, ते सुद्धा टेक्निकल वर्क बघतात वरती आणि त्याचा फायदा आपल्याला या निवडणुकीत होणार आहे. पुन्हा एकदा मग दादा तुम्ही सांगितलं ते महायुतीतल्या महाविकास आघाडीच्या सगळ्यांना विनंती करतो, नेत्यांना सुद्धा, उद्धव साहेबांना आम्ही करा, कारण आमची जागा येईल, आणि त्यांना एक विनंती करेन की नाही, तुम्ही सुद्धा आम्हाला ही जागा सोडली पाहिजे, आमचा अधिकार आहे जागेवर, आणि सोडतील ही मला नक्की आशा आहे.